मुलांची बौद्धिक क्षमता वाढवायची आहे आणि त्यांची इम्युनिटी पॉवर देखील वाढवायची, तर त्यांच्यासाठी बनवा हे खास लाडू. आता त्यासाठी मी कढईत तूप गरम करून घेतलेलं आहे. नंतर काजू बदामाचे आणि ज्या काही सीड्स आहेत त्यांचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते अगदी कमी गॅसवर व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत आणि याचा थोडासा अशा प्रकारे कलर बदलला की काढून घ्यायचं आहे. आता त्यातच परत तूप टाकून काळे खजूर बिया काढून अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे आणि मॅश झाल्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स होते ते यात टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर हे गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर तुमच्या आवडीनुसार लाडूची साईज घेऊन अशा प्रकारे वळून घ्यायचे आहे. मुलांना अजून छान वाटावं खाण्यासाठी म्हणून मी इथे पिस्ताचे काप लावलेले आहेत आणि अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. आता रोज सकाळी एक किंवा टिफिनला एक अशा प्रकारे तुम्ही लाडू देऊ शकताय. नक्कीच याचा फायदा होणार आहे.